ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आपल्याला पूर्ण कलेक्शन आज काठपदराचं दाखवलेलं आहे आणि आपल्याकडे up to fifty percent discount, जसं तुम्हाला शंभरमध्ये चार, पाचशेत दोन, नऊशेत तीन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर तर आहेत. नमस्कार, जय शिवराय. आपल्याकडे तर तुम्हाला प्रथम सर्वप्रथम तर माहीतच आहे की आपल्याकडे शंभरमध्ये चार म्हणजे कमीत कमी पस्तीस रुपयापासून सत्तर, शंभर, दोनशे, अडीचशे असे रेंज तुम्हाला माहितीच आहे. आज आपण स्पेशल काहीतरी आज हेवी रेंज घेऊन आलेला आहे आणि त्यामध्ये हेवी रेंजमध्ये फॅन्सी डिझायनर साड्या आणि काठपदरचं कलेक्शन, हे दोन्ही कलेक्शन आज तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर सर्वप्रथम आपल्याकडे आणि आपल्याकडे विशेष म्हणजे गणपती व रक्षानिमित्त रक्षाबंधन निमित्त बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट होती की दादा आता पुढे मेन सण राहिला त्याच्याबद्दल काय ऑफर आहे का नाही. बरोबर आहे, आपले पूर्ण महिना आपण पूर्ण ऑफर ठेवलेले आहे ऑगस्ट महिना पूर्ण, आणि त्या ऑफरमध्ये काय कलेक्शन आहे ते आपण कलेक्शन दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे महिला जी आहेत घर बसल्या बसल्या पाच हजाराची व्यवसाय सुरुवात करा व घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा. आपल्याकडे सीओडी पण अवेलेबल आहे, पण आपल्याकडे सर्वप्रथम सीओडीचं एक कारण सांगतो की बऱ्याच कस्टमरला एखादी वस्तू पाचशे नव्वदची sadi आहे आणि सीओडीच्या थ्रू काही फ्लिपकार्ट वगैरे आले तर थोडं हेवी रेंज जाते, त्यामुळे आपण तुम्ही थर्टी पर्सेंट जर पेमेंट केलं तर आपल्याकडे ट्रान्सपोर्टनं पूर्ण तुम्हाला सीओडी अवेलेबल होईल. त्या हिशोबाने पूर्ण कलेक्शन मी तुम्हाला कव्हर करणारच आहे. चला तर प्रत्यक्षात मग आता कलेक्शन बघू. हे बघू शकता तुम्ही या पद्धतीचं कांजीवरम सिल्कमध्ये, प्युअर कांजीवरम मध्ये बघू शकता तुम्ही या पद्धतीचं कलेक्शन. एक sadi बघू शकता तुम्ही ओपन केलेलं पूर्ण आज पूर्ण लुक तुम्हाला पूर्ण साड्यांचा कव्हर करणार आहे पूर्ण लुक. हे बघू शकता या पद्धतीचं हे कांजीवरममध्ये. हे ॲक्च्युली मार्केट प्राईस जर बघायला गेली तर दोन ते अडीच हजार रुपये कांजीवरममध्ये आहे. आपल्याकडे आता फक्त हे म्हणजे चोवीसशेत दोन आहेत, ओनली मात्र चोवीसशेमध्ये दोन आहेत. कांजीवरम बघू शकता, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन येतील. हे कांजीवरम कलर चार्टला काही कमी नाही. हे बघू शकता असे कलर चार्ट येतील हे कांजीवरममध्ये. हे चोवीसशेमध्ये दोन येणार आहे तुम्हाला आणि ऑल ओव्हर बुट्टी येते, मटेरियल एकदम सॉफ्ट येईल या पद्धतीचं बघू शकता तुम्ही. हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येते. आपण पूर्ण आता एक बाय एक कवर करू पूर्ण. बऱ्याच कस्टमरला काय कलर कॉम्बिनेशनची पाहिजे इच्छा ते बघू शकता. आणि ऑल बुट्टी येते, कॉन्ट्रास्ट पदर येतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. हे सिंगल प्राईस दोन ते अडीच हजार रुपये मार्केट प्राईस आहे, आपल्याकडे चोवीसशेमध्ये दोन या पद्धतीचा ऑफर ठेवलेला आहे आपण, फिफ्टी पर्सेंट ऑफ. यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे आणि कलर चार्ट ब बघितलेल्याप्रमाणे तुम्ही कलर चार्ट बघू शकता. अशा टाईपचे कलर चार्ट आहेत, कलर चार्टला कमी नाही. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवणार आहे. आता स्पेशल जे व्हाईट आलेले आहे हे बघू शकता. हे पंधरा ऑगस्ट निमित्त व्हाईट स्पेशल ठेवलेलं आहे, प्लेन आणि बॉर्डर. आपल्या बऱ्याच दोन तीन व्हिडिओमध्ये हा कवर झालेला आहे, पण बऱ्याच कस्टमरचे रिक्वायरमेंट दादा डबल आम्हाला प्लेनचे काय रिक्वायरमेंट आहे हो, त्याच्यामुळे आपण रिपीट मागवलेला आहे. हे बघा या पद्धतीचं रिपीट आपण कलेक्शन, हे बघा कलर चार्ट बघू शकता. हे मात्र सोळाशेमध्ये दोन येणार आहेत. हे प्युअर सॉफ्ट सिल्क आहे, हे बघू शकता या पद्धतीचं पूर्ण सॉफ्ट सिल्क येणार आहे.
असं कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन येणार आहे. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण पूर्ण कवर आज पूर्ण पूर्ण कवर करणार आहे एक एक रिलॅक्समध्ये. यानंतर दाखवणार तुम्हाला हे हे पेशवाई सिल्क. हे बघू शकता, हे पेशवाईमध्ये सतराशे ते अठराशे रुपये मार्केट प्राईस आहे. हे पेशवाई सिल्क, हे ऑल ओव्हर बुट्टी येते पेशवाईमध्ये. हे बघू शकता, हे कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज या पद्धतीचं पेशवाई सिल्क मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हा ऑल बुट्टी येते, ऑल ओव्हर बुट्टी. हे बघू शकता, हे फक्त आणि फक्त बावीसशेमध्ये दोन येणार आहे तुम्हाला पेशवाई सिल्क. कलर चार्ट बघू शकता तुम्ही, कलर चार्टला कमी नाही, एक एक कलर चार्ट पाहायला मिळेल तुम्हाला आज पूर्ण. हे बघू शकता, हे पेशवाई सिल्क, हे बावीसशेमध्ये दोन. जे सिंगल प्राईस तेराशे ते अठराशे रुपये आहे ते आपल्याकडे बावीसशे रुपये दोन येणार आहे. Up to fifty percent discount असं मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे आज. हे बघू शकता, या पद्धतीचं कलर चार्टला काही कमी नाही. यानंतरचं कलर चार्ट तुम्हाला यानंतर डिझाईन दाखवणार आहे तुम्हाला मी बनारसी सिल्कमध्ये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बनारसी आपल्याकडे तर कमी रेंजपासून आहे, ट्रिपल नाईन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आज वेगळं दाखवणार आहे बनारसी सिल्कमध्ये. हे कॉपरमध्ये बनारसी सिल्क आलेलं आहे, हे कॉपरमध्ये. हे बघू शकता, ऑल डिझाईन येते. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे ऑल डिझाईन येणार आहे, हे पूर्ण डिझाईन येणार आहे. हा पदर येणार आहे जरीमध्ये पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे या पद्धतीचं. हे कॉपरमध्ये येणार आहे बनारसी सिल्क. आणि या पद्धतीचं कलर चार्ट तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्या हिशोबानं कलर चार्टला काही कमी नाही. हे बघू शकता, हे बनारसी सिल्क सिंगल प्राईस दोन ते अडीच हजार रुपये बनारसी सिल्क आहे. आपल्याकडे केवळ मात्र सव्वीसशेत दोन या पद्धतीचे, सव्वीसशेमध्ये दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. पुढील कलेक्शन आपण बघणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीचं बनारसी सिल्कमध्ये बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट होती, हे बनारसी सिल्कमध्ये. यानंतरचं तुम्हाला दाखवणार आहे मी हे सिको सिल्कमध्ये. हे बघू शकता, हे सिको सिल्क असे फुल गोंडा पदर येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे असं कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, याचा पण असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. ऑल बुट्टी, ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. हे पूर्ण तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी, जे मार्केट ॲक्च्युली प्राईस विचार पाहायला गेलं तर सिंगल प्राईस बावीसशे तेवीसशे रुपये, आपल्याकडे फक्त सत्तावीसशे दोन. याचे कलर चार्ट बघू शकता, तुम्हाला कलर चार्ट दाखवतो. या पद्धतीचं कलर चार्ट येणार आहे. हे असे कलर चार्ट येणार आहेत. कलर चार्टला काही कमी नाही, या पद्धतीचं कलर चार्ट येणार आहेत. हे बघा, अशा टाईपचे कलर चार्ट येणार आहेत. हे मात्र केवळ सत्तावीसशेमध्ये दोन, up to fifty percent discount. यानंतर तुम्हाला मी कलर कलर यानंतरचं कलेक्शन दाखवणार आहे. पुढील कलेक्शन पाहू आपण. यानंतरचं यानंतरचं कलेक्शन बघणार आहे तुम्ही. हे बघा, ही मार्केट प्राईस, ह्याचं जर प्राईस बघायला गेलं मार्केटला बरेच कस्टमर विचारतात तुमचं रेट का स्वस्त, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. हे बघू शकता, ऑल डिझाईन येणार आहे या पद्धतीचं ऑल डिझाईन, पदर कॉन्ट्रास्ट मीनाकारी पदर येणार आहे पूर्ण, या अशा टाईपचा मीनाकारी पदर येणार आहे आणि मटेरियल एकदम सॉफ्ट, पदर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही या पद्धतीचं. हे बघा, हे सिंगल प्राईस जर मार्केटला बघायला गेलं तीन साडेतीन हजार प्राईस येते याचे, प्युअरमध्ये आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये, प्युअरमध्ये. हे बघा, पैठणी बॉर्डर येते पूर्ण. हे केवळ मात्र ऑफरमध्ये पंचवीसशे दोन आहे. ते कलर चार्ट बघू शकता, कलर चार्ट तुम्ही पाहाल तेवढे कमी आहेत. हे कलर चार्ट या पद्धतीचं कलर चार्ट येणार आहे. हे कलर चार्ट बघा, कलर चार्टला कमी नाही, माल आता जास्त न माल आलेला आहे. हे केवळ मात्र पंचवीसशेमध्ये दोन, मार्केटला अडीच तीन हजार रुपये प्रॉपर आहे. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. वारंवार मीच तुम्हाला तेच सांगतोय की शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करा, जी प्राईस तुम्हाला मी सांगितली तीच प्राईस मिळणार आहे. यानंतर तर तुम्हाला मी कलर कॉम्बिनेशन दाखवणार आहे, या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे तुम्हाला. हे सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला दाखवलं पैठणी बॉर्डर. यानंतरचं हे असं डोसा सिल्क, हे बघू शकता विथ गोंडा पदर, हे असं डोसा सिल्कमध्ये येणार आहे. हे बघा, कलर चार्टला पण कमी नाही. हे बघा कलर चार्टमध्ये हे असं गो विथ गोंडा पदर येणार आहे. हे डोसा सिल्कमध्ये ऑल लहरिया डिझाईन येणार आहे. कलर चार्ट बघू शकता तुम्ही, कलर चार्टला कमी नाही. हे बघा, हे एकवीसशे बावीसशे रुपये मार्केट प्राईस आहे. आपल्याकडे केवळ मात्र हे <coughs> सव्वीसशेमध्ये दोन, हे डोसा सिल्क सव्वीसशेमध्ये दोन, चॅलेंज रेट देणार आहे तुम्हाला मी आज. यानंतरचं कलेक्शन आम्ही तुम्हाला डिझायनरमध्ये दाखवणार आहे, फॅन्सी डिझायनर आणि विथ बॉक्स पॅकिंग येणार आहे, अशी with box packing fancy collection दाखवणार आहे पूर्ण. हे बघू शकता, आज पूर्ण फॅन्सीचं कवर करणार आहे. बरेच कस्टमरचे रिक्वेस्ट होतात आपल्याकडे कमी रेंजच्याच साड्या आहेत का, नाही आपल्याकडे हेवीच्या पण मिळणार आहे तुम्हाला. हे फॅन्सी कलेक्शन अशा टाईपचं फॅन्सी पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. हे बघू शकता फॅन्सी कलेक्शन. यानंतरचं हे कलेक्शन बघू शकता तुम्ही, हे असं लहर सिक्वेन्समध्ये आता सध्याचं लेटेस्ट पॅटर्न बघायला बघू शकता तुम्ही सिक्वेन्समध्ये, या पद्धतीचं सिक्वेन्समध्ये मिळणार आहे. हे बघा फॅन्सी डिझायनर sadi, हे केवळ मात्र मार्केटला पंधराशे ते सोळाशे आहे, आपल्याकडे केवळ मात्र हे अठराशेत दोन. तुम्ही बघू शकता चॅलेंज रेट अठराशेमध्ये दोन. यानंतरचं हे बघा, हे सिक्वेन्समध्येच आहे डिझायनर कलेक्शन, हे बघू शकता या पद्धतीचं सिक्वेन्समध्येच कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, हे ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे विथ असं मोर डिझाईन येणार आहे. हे बघा, हे अडीच ते तीन हजार सिंगल प्राईज आहे. आता अप टू फिफ्टीमध्ये हे तीन हजारात दोन, तीन हजारामध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला, फक्त तीन हजारात दोन. यानंतरचं सिक्वेन्समध्ये बघू शकताय अशा टाईपचं हे प्लेन आणि बॉर्डर सॅटिनमध्ये येणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन आहे बघा, हे सॅटिनमध्ये या पद्धतीचं कलेक्शन हे अठ्ठावीसशेत दोन मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण डिझायनर कलेक्शन. यानंतरचं ना भूतो ना भविष्यती असं म्हणजे तुम्ही विचार पण करणार नाही की बाबा एवढी sadi भरलेली आहे ह्या रेटला कसं काय. हे बघू शकता आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. ओनली मात्र हे तेराशेत दोन. बघू शकता ऑल sadi भरलेला आहे, पदर पूर्ण भरलेला आहे आणि ब्लाऊज पण असा भरलेला आहे, मीनाकारी ब्लाऊज येणार आहे. हे बघा, हे फक्त आणि तेराशेत दोन ऑल डिझाईन येणार आहे. असे कलर चार्ट बघू शकता, त्याचे कलर चार्ट बी आहेत. कलर चार्टला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कलर चार्टला कमी नाही, डिझाईन चेंज पाहिजे, डिझाईन पण चेंज आहे अशा टाईपची. हे कलर चार्ट हे तेराशेत दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे हे फॅन्सीमध्येच मिळणार आहे बघा. हे असं बाटिक प्रिंटमध्ये नवीन आलेलं डिझाईन, हे बाटिक प्रिंटमध्ये हे बघू शकता, हे असं बाटिक प्रिंटमध्ये हे पूर्ण डिझाईन ऑल ओव्हर भरलेले आहे. हे फक्त आणि फक्त चोवीसशे दोन मिळणार आहे तुम्हाला फॅन्सी कलेक्शन. यानंतरचे कलेक्शन कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, असे कलर कॉम्बिनेशन आहेत त्याचे, या पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे तुम्हाला हे या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे ऑर्गंजामध्येच आहे हे पण पूर्ण फॅन्सी आणि काठपदरचं आपण आज कव्हर करणार आहे पूर्ण हे फॅन्सी कलेक्शन. हे बघू शकता, हे फॅन्सीमध्ये हे बघा, हे पण अठ्ठावीसशे दोन मिळणार आहे तुम्हाला. जे दोन ते अडीच हजार रुपये मार्केट प्राईस आहे ते अठ्ठावीसशे दोन. यानंतरचं हे बघा नवीनच आलेलं ऑर्गंजामध्येच आहे. हे बघा, हे ऑल डिझाईन फॅन्सीमध्ये ऑल डिझाईन मिळणार आहे तुम्हाला. हे फक्त आणि फक्त चोवीसशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला, चोवीसशेत ऑल डिझाईन, चोवीसशेमध्ये दोन. यानंतर ऑर्गंजा सिल्कमध्ये आहे, हे बघू शकता ऑर्गंजा सिल्क. पूर्ण कलेक्शन आज पूर्ण फॅन्सी आणि आपल्याला काठपदरचंच दाखवलेलं लगेच जाईल. हे बघा, हे पूर्ण ऑर्गंजा सिल्कमध्ये, हे ऑर्गंजा सिल्क हे अठराशेत दोन, ओनली मात्र अठराशेत दोन. भाऊबीज असो, रक्षाबंधन रक्षाबंधन असो, आपल्याला वे येणाऱ्या पूर्ण फंक्शनमध्ये तुम्हाला कलेक्शन होणार आहे रक्षाबंधन निमित्त आणि गणपती निमित्त. बघा हे पूर्ण ऑल डिझाईन भरलेले या पद्धतीचं कलेक्शन हे बघू शकता, हे पूर्ण ऑल डिझाईन हे मात्र केवळ पंधराशे सॉरी तीन हजारात दोन, पूर्ण डिझाईन तीन हजारात दोन. पूर्ण हेवीचं कलेक्शन घेऊन आलो मी तुम्हाला आज दाखवायला. बरेच कसं कस्टमरचे रिक्वायरमेंट फॅन्सी कलेक्शन दाखवा, फॅन्सीचं पूर्ण कलेक्शन आज दाखवणार आहे मी. हे बघू शकता हे फॅन्सीमध्ये, हे फॅन्सी कलेक्शन हे बघा, हे सत्तावीसशेत दोन, हे सत्तावीसशेत दोन पूर्ण up to fifty percent discount घेऊन आलो तुम्हाला मी दाखवण्यासाठी. हे बघू शकता, हे सिक्वेन्समध्येच हा नवीन पॅटर्न हा पण हे सिक्वेन्समध्ये या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. यानंतर नवीन आलेलं ट्रेंड जे आहे या पद्धतीचं सिक्वेन्समध्येच अलग डिझाईन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे बघा थोडं हेवीमध्ये येईल ते. हे चार हजारात दोन, याच्यात कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन. यानंतरचं हे बघू शकता, असं बाटिक प्रिंटमध्ये मिळणार आहे. हे पूर्ण अशी बाटिक प्रिंट येणार आहे. हे बघू शकता, हे बाटिक प्रिंटमध्ये या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. हे बघा, हे फॅन्सीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे, हे बाटिक प्रिंट. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे, असे कलर कॉम्बिनेशन, त्याच्यामध्ये चार कलर येतील. हे बघा, आता फॅ हे फॅन्सीमध्ये हे बुटीक डिझाईनमध्ये मिळणार आहे पूर्ण असं फॅन्सी कलेक्शन. हे बघू शकता, हे केवळ मात्र सोळाशेत दोन आहे फॅन्सी कलेक्शन, सोळाशेमध्ये दोन. यानंतरचं कलेक्शन पूर्ण तुम्हाला मी प्रॉपर तर माझ्याकडे काय रेंज आहे ते सांगितलेलंच आहे. तर आपण ओव्हरऑल काय पूर्ण कलेक्शन बघू. आणि आपल्याकडे घागरा घेतला ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णवपासून घागरा आहे आणि बनारसी एक हजारापासून बनारसी पण आहे. आणि आपल्याकडे विशेष काय वे वेगवेगळे ऑफर निघालेले आहे, म्हणजे रक्षाबंधन निमित्त सिंगल कलरचं पण तुम्हाला मी काय कव्हर करणार आहे. सिंगल कलर मॅचिंग पण एक कलर तुम्हाला ऑर्डर करून मिळेल आणि माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते पण मिळणार आहे, ते तर प्रत्यक्षात तुम्हाला मी दाखवणारच आहे. Coat, pant piece, shirt piece सर्वच कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघा या पद्धतीचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. हे बघा, अप टू फिफ्टी पर्सेंट, हे फक्त आणि फक्त हजारात दोन, हजारामध्ये दोन मिळणार आहे. याचे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं कलर चार्ट मिळणार आहे. यानंतर हे चंद्री सिल्कमध्ये, हे बघा, हे चंद्री सिल्कमध्ये आठशेत दोन, हे आठशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला, up to fifty percent discount. यानंतर जर तुम्ही बघू शकता या पद्धतीचं ऑर्गंजा सिल्कमध्ये आलेलं आहे. या पद्धतीचं ऑर्गंजा सिल्कचं काय कंटिन्यू हा माल येतोच राहतो. हे हज अकराशेत दोन, याचे कलर चार्ट बघू शकता, असे कलर चार्ट आहेत या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला कॉटनमध्ये दाखवणार आहे, बघू शकता हे कॉटनमध्ये नऊशेत दोन, हे फक्त आणि फक्त नऊशेत दोन मिळणार आहे तुम्हाला. यात कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला. यानंतरचं हे जे कॉटनमध्ये जे मेन आलेलं आहे न्यू ट्रेंड असं कॉटनमध्ये, हे बघू शकता कॉटनमध्ये हे अकराशेत दोन, केवळ मात्र अकराशेत दोन मिळणार आहे तुम्हाला. हे अकराशेत दोन मिळणार आहे. याच्यात कलर चार्ट पण बघू शकता तुम्ही, असे कलर चार्ट आहेत. आणि सध्याचं ट्रेंड जे चालू आहे डिजिटल प्रिंटमध्ये बघू शकता, हे डिजिटल प्रिंटमध्ये हे बघा, ते सिंगल प्राईस तेराशे, चौदाशे, पंधराशे, हे फक्त आणि फक्त सोळाशेत दोन मिळणार आहे तुम्हाला, सोळाशेमध्ये दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अशा टाईपचं कलेक्शन आहे, कारण आपण सर्व दाखवत बसलो तर आपला व्हिडिओ फार लॉंग होणार आहे. हे बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये हे पंधराशेत दोन.
हे पंधराशेमध्ये दोन. असे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट आहेत. या पद्धतीचे कलर चार्ट येणार आहेत. यानंतरचं असं सॉफ्ट सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं मिळणार आहे. हे मुनिया बॉर्डरमध्ये वगैरे, अशी मुनिया बॉर्डर, हे पण बावीसशेत दोन आहेत. या पद्धतीचं या पद्धतीचे कलर चार्ट बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा टाईपचं कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला. हे बघा कांजीवरममध्ये हे पंधराशेत दोन, हे पंधराशेत दोन मिळणार आहे तुम्हाला. कलर चार्ट वगैरे या पद्धतीचं कलर चार्ट वगैरे मिळणार आहे तुम्हाला. आपल्याकडे पैठणीचं वगैरे पूर्ण खजाना आहे. पैठणी बघू शकता तुम्ही, अशा टाईपची पैठणी पण मिळणार आहे तुम्हाला प्युअरमध्ये पैठणी वगैरे. या पद्धतीचे पैठणीचं पण कलेक्शन आहे. या पद्धतीचे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं कलर चार्ट मिळणार आहे. यानंतरचं तुम्हाला पूर्ण कलेक्शन दाखवणार आहे मी. बघा हे असं सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे मुनिया बॉर्डर येणार आहे. या पद्धतीची मुनिया बॉर्डर, त्याच्यात कलर चार्टला कमी नाही, कलर चार्ट भरपूर आहेत. यानंतरचं साऊथ लुकमध्ये बघू शकता तुम्ही, असं साऊथ लुक येणार आहे पूर्ण. या पद्धतीचं साऊथ लुक, साऊथ लुकमध्ये पण येणार आहे या टाईपचं साऊथ लुकमध्ये. याचे कलर चार्ट पण बघू शकता तुम्ही, कलर चार्टला कमी नाही. आणि बनारसी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णवपासून बनारसी सिल्क आहे आपल्याकडे. हे बघू शकता बनारसी सिल्कमध्ये या पद्धतीचं बनारसी सिल्क, याच्यात कलर चार्ट पण कमी नाही. कमीत कमी हजार रुपयापासून तर तीस चाळीस हजारापर्यंत आपल्याकडे बनारसी सिल्क आहे. हे असं प्युअर बनारसी सिल्कचं पूर्ण कलेक्शन आहे. यानंतरचं तुम्हाला मी लेहंगा दाखवल्याप्रमाणे लेहंगा तर आपल्याकडे ट्रिपल नाईन म्हणजे हजार रुपयापासून लेहंगा आहे. अशा टाईपचं लेहंगाचं कलेक्शन आहे. फॅन्सी डिझायनर कलेक्शन पूर्ण मिळणार आहे. हे फॅन्सीचं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलंच आहे. आपण ओव्हरऑल दाखवू कारण आपला व्हिडिओ फार लॉंग होणार आहे. हे बघा या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे फॅन्सीमध्ये. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे प्रिंटेड साड्यांचा पूर्ण खजाना आहे. प्रिंटेड साड्यांचा up to fifty percent discount लावलेला आहे प्रिंटेडचा. हे बघू शकता, हे असं कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे. या पद्धतीचं कॅटलॉग हे पूर्ण अप टू फिफ्टी पर्सेंट प्रिंटेडमध्ये का पूर्ण आपण लावलेलं आहे. कारण का आता पुढं फंक्शन आलेलं आहे, बऱ्याच कस्टमरचे रिक्वायरमेंट आता प्रिंटेडमध्ये पण कॅटलॉग पीस भाऊबीज रक्षाबंधनाला वगैरे द्यायला लागतं, त्या हिशोबाने आपल्याला पूर्ण लावलेलं आहे. बघा हे सहाशेत दोन, सहाशेमधून कॅटलॉग पीस हे फक्त आणि फक्त सहाशे दोन असं पूर्ण प्रिंटेडचं पण up to fifty percent discount लावलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन काही कमी नाही, कलर कॉम्बिनेशनला बघू शकता. हे पूर्ण कॅटलॉग असं बॉक्स आयटम पाहिजे आपल्याला भाऊबीजला देण्यासाठी बॉक्स आयटम पण मिळणार आहे तुम्हाला. या पद्धतीचं असं पूर्ण बॉक्स आयटम पण मिळणार आहे भाऊबीजसाठी. यानंतर तर तुम्ही कलेक्शन बघू शकता, डिझायनरमध्ये बघू शकता, फॅन्सीमध्ये काठपदर, नऊवार, सहावार सर्व एकाच छताखाली मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे असं सिरोस्को म्हणजे तेराशे दोन फॅन्सीमध्ये तेराशे दोन. यामध्ये नंतर नऊवार वगैरे बघितलं तुम्ही, नऊवार माझ्याकडे थ्री फिफ्टीपासून नऊवार आहे. काटापदराची नऊवार तीनशे पन्नासपासून आणि प्रिंटेड घेतला तर अडीचशेपासून आहे. अशा टाईपचे प्रिंटेड तुम्ही घेतलं ना तर अडीचशेपासून नऊवार आहे.
आणि विशेष म्हणजे आपल्याकडे पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्वच ग्वालियर, रेमंड, सियाराम सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. शॉपवर व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस दिलेलाच आहे. प्रॉपर शॉपचा एकदा ॲड्रेस सांगतो तुम्हाला. Shop number three, ground flo floor, Poornam Plaza, near landmark Ved hospital. आणि बऱ्याच कस्टमरला शॉप नाही सापडत, त्यामुळे एक मोबाईल नंबर सांगतो. आमचा कॉन्टॅक्ट नंब mobile number nine one six seven seven eight seven triple zero आणि अल्टरनेट दुसरा एक नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर सेवन चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावीस अकरा त्रेपन्न. हे दोन नंबर आहेत आणि येत्या वेळेस एकदा अवश्य कॉल करून या. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.